Hello students, get ready for dictation of Marathi shorthand sixty words per minute. Ready. शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करीत असताना आपणासमोर छोटी मोठी अनेक आव्हाने येऊन उभी राहतात. कधी ती वर्गाच्या, कधी शाळेच्या, तर कधी ती समाजाच्या संदर्भात असतात. कधी ती अध्यापनाच्या तर कधी ती अध्ययनाच्या संदर्भातील असतात. कधी ती व्यक्तिगत तर कधी ती सामूहिक स्वरूपाची असतात. कधी ती शालेय सोयीबाबतची तर कधी ती शैक्षणिक साहित्य साधनासंबंधीची असतात. कधी ती व्यवसायासंबंधीची असतात तर कधी ती व्यवहाराबाबतची असतात. शिक्षकांना अशा आव्हानांना सामोरे जाण्याची नित्य तयारी ठेवावी लागेल. त्यासाठी एखादा दुसरा मोठा प्रकल्प हाती घेऊन एखादी नवी पद्धती हाताळून एखादी नवी रीत शोधून काढून एखादा अभिनव मार्ग शोधून काढून आपणास काम करावे लागेल. नवे उपक्रम योजून आपणास आपलाही विकास करून घेता येईल व आपल्या कार्याच्या दिशा धुंडाळता येतील. आपल्या आवडीचा एखादा छंद वाढीला लावणे, प्रसंगी लेखन करणे, मुलांसाठी गाणी गोष्टी लिहिणे, कथाकथन करणे, रंजन मंडळे चालविणे, शैक्षणिक पाहणीसारखे उपक्रम हाती घेणे इत्यादी प्रकारचे नवे कार्यक्रम योजून आपणास आपल्या व्यवसायामध्ये जिवंतपणा आणता येईल. हे सारे आपणास स्वयंप्रेरणेने आणि स्वयंप्रज्ञेने करावे लागेल. त्यामधूनच आपणास अध्यापन कार्यामध्ये या न त्या स्वरूपांना प्रयोग करण्यासाठी उपयुक्त असे काहीतरी नवीन आणि वेगळे करून दाखवण्याची प्रेरणा निश्चितच मिळत राहील. धन्यवाद.